श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी असण्याची ही 8 लक्षणे पुढीलप्रमाणे आहेत. 1. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस व थकवा येतो. कोणत्याही कामात मन लागत नाही. शरीरात ऊर्जा म्हणजेच एनर्जी नसल्यासारखं वाटतं, गळून गेल्यासारखं वाटतं, सारखं झोपावंसं वाटतं, कोणतंही काम करावंसं वाटत नाही. त्याच्यानंतर दुसरं, मनात सतत वाईट विचार येतात. अनेकदा जीवन संपवावे असे वाटते, कोणतं काम करू नये, कशातही मन लागत नाही असं वाटतं. त्यानंतरची तिसरी गोष्ट आहे, घरात सतत तोटे, नुकसान होतं, कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. आपण जे पण काम करायला जातो त्याच्यामध्ये आपल्याला अपयशच मिळतं. आपण कितीही प्रयत्न करा पण आपल्याला त्या कामामध्ये यश मिळत नाही. त्यानंतरची चौथी गोष्ट आहे ती म्हणजे घरातील साहित्य सतत तुटतं फुटतं, म्हणजे TV खराब होईल, वॉशिंग मशीन असेल, फ्रीज असेल, काही इलेक्ट्रिक वस्तू असतील तर त्या वारंवार खराब होत राहतात. यामुळे देखील आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी आहे असं जाणवून येतं. त्याच्यानंतरची पाचवी गोष्ट म्हणजे घरातील व्यक्ती सतत आजारी पडतात. आजारपण, औषध उपचार घेऊनसुद्धा लवकर बरे होत नाहीत. सतत त्यांच्या आजारपणात पैसा खर्च करावा लागतो, पण जेवढा पैसा खर्च होतो त्या प्रकारे त्यांना गुण मात्र जाणवत नाही आणि यामागचे कारणही हेच असते, निगेटिव्ह एनर्जी. त्याच्यानंतरचा सहावा जो लक्षण आहे ते म्हणजे विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत काळजी घेणे किंवा चिंता वाटत राहते. पुढे जाऊन त्याचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होत असते. म्हणजे अजून ती गोष्ट घडलेली पण नाही, पण आपण उगाचच त्या गोष्टींचा विचार करत राहतो की काय होणार आहे, कसं होणार आहे, असं झालं तर काय होईल, तसं झालं तर काय होईल. अशा या गोष्टींचा, विनाकारण गोष्टींचा आपण सतत विचार आणि काळजी करत राहतो. हा देखील एक निगेटिव्ह एनर्जीचाच भाग आहे. त्याच्यानंतरचा सातवा जे आहे ते म्हणजे काम शेवटच्या टप्प्यात अटकते किंवा होता होता राहून जाते. एखाद्या चालून आलेली संधी आश्चर्यकारकरित्या हातून जाते. सतत वाईट स्वप्न पडतात. म्हणजे आपण एखादं काम करायला घेतलं आहे, अगदी म्हणजे ते होणारच असं आपल्याला आता जाणवलं की हे एखाद्या 2 दिवसामध्ये आपलं काम पूर्ण होणार, पण अचानक काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतं आणि ते काम तिकडेच अडकळलं जातं किंवा रखडलं जातं आणि दिवसेंदिवस ते तसंच रखडून पडतं. तर याच्यामागे सुद्धा निगेटिव्ह एनर्जीच कारणीभूत असते. त्यानंतरचा सगळ्यात शेवटचा जो निगेटिव्ह एनर्जी आहे असल्यामुळे आपल्याला जाणवतात ती म्हणजे घरात कुणीतरी असल्याचा भास होणे. बघा, आपण काहीतरी काम करत असतो किंवा आपल्या कामामध्ये व्यस्त असतो, तेव्हा असं आपल्याला कधीतरी अचानक जाणवतं की आपल्या पाठीमागे येऊन कोणीतरी उभं राहिलं आहे, कोणती तरी अशी सावली हलताना दिसते. पण हे जे असतं ते आपल्याला आपल्या मनाचे भ्रम असतात. आपल्या घरामध्ये ते निगेटिव्हपणा जो असतो तो त्याचे हे सगळे परिणाम आपल्याला दिसून येतात. आता बघा, घरामध्ये जी निगेटिव्ह एनर्जी आहे की नाही ते कसं ओळखावं, तर एकाच्या काचेच्या ग्लास घ्यायचा, त्यामध्ये पिण्याचं पाणी भरून घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं गंगाजल मिसळायचं, मुठभर गुलाबाच्या पाकळ्या त्यामध्ये टाकायचा आणि हा ग्लास जो आहे ते घराच्या एका कोपऱ्यामध्ये ठेवायचा. 24 तासानंतर ग्लासमधील पाण्यामध्ये पाहायचं, जर पाण्याचा रंग गुलाबी अथवा लाल झाला असेल तर घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी आहे. पाण्याचा रंग जितका गडद असेल तितकी निगेटिव्ह एनर्जी जास्त आहे आणि रंग न बदलल्यास ही कारणं वेगळी असू शकतात. आता ही जी निगेटिव्ह एनर्जी आहे ते घालवण्यासाठी काय उपाय करायचे असतात, तर बघा, पहिला उपाय, घराचा मुख्य दरवाजा जो आहे तो नेहमी स्वच्छ ठेवा. फरशी पुसताना पाण्यामध्ये चमचाभर खडे मीठ टाकून फरशी पुसा. खडे मीठ म्हणजेच मोठे मीठ. गुरुवारी आपण जो उपाय करतो त्या उपायासाठी आपण जे खडे मीठ घेतो ते. आणि त्यानंतरचं दुसरं म्हणजे निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होत असलेल्या व्यक्तीला लहान मोहरी, पिवळ्या रंगाची मोहरी, त्याच्यानंतर लाल मिरच्या देठ असलेल्या आणि मीठ याने नजर उतरवायची. या तिन्ही वस्तू आपल्या घरामध्ये एकत्रित करून 3 वेळा त्या व्यक्तीमधून उतरवून घ्यायच्या. त्यानंतर तिसरं, किचनमध्ये लाल कपड्यात 1.25 किलो मीठ बांधून ठेवा. ही मिठाची जी पुरसुंडी बाहेर व्यक्तीला दिसणार नाही अशी ठेवा. प्रत्येक महिन्याला जुने मीठ बदलून त्या जागी नवीन मीठ ठेवा. जुने मीठ वाहत्या पाण्यामध्ये किंवा तलावामध्ये टाकून द्या. फ्लॅटमध्ये राहणाऱ्यांनी हे मीठ टॉयलेटमध्ये फ्लश करावे. त्यानंतर चौथा म्हणजे दर सायंकाळी अंगणातील तुळशीजवळ तुपाचा किंवा जमल्यास प्रत्येकाच्या इच्छेनुसार तुम्ही दिवा लावू शकता, तेलाचा किंवा तुपाचा, आणि तोही न चुकता लावायचा. पाचवी गोष्ट, घरामध्ये हनुमान चालीसा ऐका. त्यानंतर सहावी गोष्ट, अमावस्या पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजाजवळ सायंकाळच्या वेळी दोन्ही बाजूला दिवे प्रज्वलित करायचे. बघा, आता ह्या ज्या काही गोष्टी आहेत निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामधून घालवण्यासाठी जे उपाय आहेत छोटे छोटे, ते आपण जर केले तर आपल्या घरामध्ये नक्की सुख, समाधान, शांती लाभेल. आपल्या घरामध्ये जी काही आजारपणं येतात ती दूर होण्यास हळूहळू मदत होईल. तसेच आपली जी कामे मार्गी लागत नाही ती कामे मार्गी लागण्यास मदत होईल. आपल्या घरामध्ये आपण जे पण काही उपाय करतो त्यामुळे त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होतो. आणि हे उपाय जे आहेत त्याच्यामध्ये नेहमी सातत्य असावं. आणि बघा, कोणत्याही गोष्टी या विश्वासावर अवलंबून असतात, श्रद्धेवर अवलंबून असतात. आपला जेवढा विश्वास आहे, श्रद्धा आहे, तर आपण एखादी गोष्ट केली तर त्याचे फळ देखील निश्चितच आपल्याला तेवढ्या शुभ प्रमाणात मिळते. म्हणून आपल्या घरामधील निगेटिव्ह एनर्जी घालवण्यासाठी हे छोटे छोटे उपाय नक्की करा. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. त्यामुळे या माहितीचा जो फायदा आहे तो इतर जणांना देखील घेता येईल. चला तर मग अशा छानशा माहितीबरोबर उद्या पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.